चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे 18 जानेवारी आणि आज त्यातल्या त्यात आज गुरुवार पण आहे, त्यामुळे सर्व स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. आणि त्यातल्या त्यात आजपासून शाकंभरी नवरात्र जी सुरू झालेली आहे तिचा प्रारंभ झालेला आहे. आणि आपल्याला या आजच्या व्हिडिओमध्ये शाकंभरी नवरात्र ही कशी साजरी करावी, ज्यांच्या घरात घट बसतो त्यांनी घट कसा बसवावा, त्याचबरोबर ज्यांच्या घरामध्ये घट बसत नाही या नवरात्रीचा शाकंभरी नवरात्रीमध्ये त्यांनी सुद्धा कशी सेवा करावी, मंत्र साधना करावी आणि तिचं महात्म्य काय आहे, काय शाकंभरी देवीचं म्हणजे शाकंभरी देवी कोण आहे, काय महात्म्य आहे, कशी साजरी करतात ही नवरात्र, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा आणि त्याचबरोबर नवीन चॅनलवरती आला असेल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे 18 जानेवारी आणि आजपासून शाकंभरी देवीची नवरात्र ही सुरू झालेली आहे. तर आता सर्वप्रथम तुम्हाला सांगते की शाकंभरी नवरात्र ही किती दिवस असते आणि कधी सुरू होते आणि कधी संपते. तर आज आहे आपली पौष शुद्ध सप्तमीपासून ही म्हणजे आज गुरुवारपासून चालू होते, ती येते आपल्या पौष शुद्ध पौर्णिमेपर्यंत, म्हणजे 8 दिवसांनी आता पौर्णिमा आहे 25 जानेवारीला गुरुवारी, त्या दिवशीपर्यंत ही नवरात्र चालू असते आणि त्या दिवशीच म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी समाप्ती होते या नवरात्री शाकंभरी नवरात्रीची. तर अशा प्रकारे तुम्हाला म्हणजे पर्वणी जो काळ आहे त्यांचा तिथी काळ तो तुम्हाला कळाला असेल सर्वप्रथम. आता थोडी माहिती तुम्हाला शाकंभरी नवरात्रीची मी सर्वप्रथम देते. तर ते म्हणजे काय आहे, आता वर्षभरामध्ये 3 नवरात्र असतात, सगळ्यांना माहिती आहे, चैत्र नवरात्र, शारदीय नवरात्र आणि ही शाकंभरी नवरात्र. आता तुम्हाला चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्राबद्दल तर माहिती असेलच, पण शाकंभरी नवरात्र काय आहे, कशी साजरी केली जाते, काय सेवा अर्चा केल्या जातात, कारण की खूप लोकांना याबद्दल माहिती नाही आहे, त्याच्यामुळे तीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर सर्वप्रथम चैत्र नवरात्र जी आहे ती गुढीपाडव्यापासून सुरू होते, ती रामनवमीपर्यंत असते. नंतर असते ती शारदीय नवरात्र, ती अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून ती सुरू होते, ती अश्विन शुद्ध नवमीपर्यंत असते शारदीय नवरात्र. त्याचबरोबर आता ही जी शाकंभरी नवरात्र आहे जी आजपासून सुरू झालेली आहे, ती जी तिथी आहे ती म्हणजे पौष शुद्ध सप्तमीपासून सुरू होते, ती पौष शुद्ध पौर्णिमेपर्यंत ही तिथी चालू असते शाकंभरी नवरात्रीची. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की वर्षभरात 3 नवरात्र असतात, त्याचा जो पर्वणी काळ आहे जो आहे तो पण तुम्हाला मी सांगितलं आहे. आता शाकंभरी नवरात्र कसं आहे, शाकंभरी नवरात्र म्हणजे जी आहे ती आपण चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र जशी साजरी करतो ना, तशीच ही शाकंभरी नवरात्र सुद्धा साजरी केली जाते. खूप थाटामाटात साजरी केली जाते. खूप लोकांची ही इष्टदेवता आहे, कुलदेवता आहे, खूप लोकांची ही कुलदेवता आहे शाकंभरी देवी. खूप लोकांना माहिती नाही आहे, जशी आपली कुलदेवता जशी आहे तुळजा भवानी किंवा 3.5 शक्तिपीठांपैकी जशी आपली कुलदेवता आहे तशीच ही शाकंभरी देवी जी आहे ती खूप लोकांची माहिती नसेल पण तुम्हाला पण खूप लोकांची कुलदेवता आहे, इष्टदेवता आहे. तर त्याचप्रमाणे शाकंभरी देवी म्हणजे काय, तर शाकंभरी देवी हे अन्नपूर्णा मातेचंच एक रूप आहे. त्याच्यामुळे 8 दिवसामध्ये आपल्याला अन्नपूर्णा मातेची मंत्र साधना, पूजा अर्चा होईल तेवढी जास्तीत जास्त करायची असते. आणि का करायची असते? कारण की अन्नपूर्णा माता ही सगळ्या जगाची जननी आहे, सगळ्यांना खाऊ घालणारी, सगळ्यांना अन्न पुरवणारी अन्नपूर्णा माता आहे. कोणालाच कधी उपाशी न ठेवणारी. प्रत्येकाच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा ही केलीच जाते. तुम्ही बघू शकता अन्नपूर्णा माता ही आपल्या लग्न झाल्यावरती आपल्या माहेरातून आपल्याला देत असतात आपले आई वडील लग्नामध्ये. तर अशा प्रकारे का देतात? तर आपल्या ज्या घरामध्ये आपली मुलगी चालली आहे तिच्यासोबत ही अन्नपूर्णा माता सुद्धा जावी, जेणेकरून तिचं घर सदैव धनधान्याने अन्नधान्याने भरलेलं राहावं, असं तिचं असं ह्याच्या मागचा हेतू आहे. त्याच्यामुळे आपल्याला या 8 दिवसामध्ये आपल्याला अन्नपूर्णा मातेची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. त्याचबरोबर याच्यामागे अजून एक म्हणजे कथा आहे, ती म्हणजे पुरातन काळामध्ये खूप मोठा दुष्काळ पडला होता, खूप वर्षे पाऊसच झाला नव्हता. त्यावेळेस तिथली जी जनता आहे ती अन्न पाण्याविणे मरण त्यांना येत होतं. त्यावेळेस तिथल्या जी ऋषीमुनी होते त्यांनी शाकंभरी देवीला, म्हणजे शाकंभरी देवी जी आहे ती पार्वती मातेचं सुद्धा एक रूप आहे, त्यामुळे त्यांनी पार्वती मातेला विनंती केली की या संकटातून आम्हाला वाचवा, काहीतरी उपाय करा जेणेकरून हे जी जनता म्हणजे ज्यांना मरण येत आहे अन्न पाण्याविना ते नाही येणार आणि आम्हाला संकटातून वाचवा म्हणून विनंती केली मातेला. त्यावेळेस मातेने एक रूप धारण केलं आणि त्यांच्या पार्वती मातेच्या रूपातून भरपूर अशा प्रकारचे भाज्या, वनौषधी ह्या बाहेर पडायला लागल्या आणि त्याच्यातून जे वनौषधी भाज्या बाहेर पडल्या त्याच्यामुळे ती जी जनता आहे ती त्यांना अन्न मिळालं आणि त्याच्यातून ते त्या संकटातून ते सावरले आणि त्यांना त्याच्यातून मुक्ती मिळाली, त्या संकटातून त्यांना मुक्ती मिळाली त्या जनतेला. तर अशा प्रकारे यामागे पुरातन पौराणिक कथा सुद्धा आहे या शाकंभरी मातेची. आणि त्याचबरोबर अशी पण कथा आहे की माता पार्वतीने वनामध्ये राहून प्रभू शंकरांना प्राप्त करण्यासाठी व्रत केलं होतं आणि त्या व्रत करताना त्यांनी फक्त आणि फक्त पालेभाज्यांचं सेवन केलं होतं, अशी सुद्धा कथा आहे. त्याच्यामुळे तिला म्हणजेच ह्या शाकंभरी देवीला बनशंकरी सुद्धा हे नाव पडलेलं होतं. तर अशा प्रकारे तुम्हाला थोडी पौराणिक माहिती सुद्धा कळाली असेल की या मागची काय आहे. तर आता आजपासून शाकंभरी देवीचे कोणाकोणाच्या घरामध्ये घट सुद्धा बसवले जातात. तर घट कसे बसले जातात, आता थोडासा व्हिडिओ माझा लेट आलेला आहे पण मी तुम्हाला माहिती देते की ज्यांच्या घरात घट बसत नाही पण त्यांना सुद्धा ही माहिती उपयुक्त ठरेल. तर घट कसे बसतात, तर आज सकाळी ज्यांच्या घरामध्ये घट बसतात ते शुचिर्भूत होतात लवकर आणि लवकरात लवकर सकाळी देवपूजा करून घेतात. जिथे घट बसणार आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची असते, गोमूत्र टाकायचं असतं, स्वच्छ करून घ्यायची असते जागा आणि ती केल्यावरती तिथे चौरंग आणि पाठ मांडायचा असतो. पाठ मांडल्यावरती तिथे लाल वस्त्र त्याच्यावर अंथरायचं आणि त्याच्यावरती तुमची इष्टदेवता म्हणजे शाकंभरी देवीची तुमच्याकडे फोटो असेल तर तुम्ही फोटो मांडू शकता किंवा नसेल तर तुम्ही मूर्ती म्हणजे आपली अन्नपूर्णा मातेची मूर्तीचे स्थानापन्न करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या इष्टदेवतेचा आपण प्रथम प्रतिष्ठापना केली चौरंगावर पाटावरती की आपल्याला कलश मांडणी करायची असते. कलश मांडणी खूप खूप महत्त्वाची आहे. जशी आपण शारदीय नवरात्रामध्ये कलश मांडणी करतो घटाच्या बाजूला, तशीच आपल्याला इथे पण कलश मांडणी करायची आहे. सगळ्यांना माहिती आहे कलश मांडणी कशी करायची असते. ते झाल्यावरती तुम्हाला म्हणजे हे जी करायच्या अगोदर सर्वप्रथम अग्नीला साक्षी ठेवून आपण पूजा मांडणी करत असतो. तिथे थोडे विसरले, अग्नीला साक्षी ठेवून आपण पूजा मांडणी करत असतो. तर सर्वप्रथम वस्त्र अंथरल्यावरती आपल्याला तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे, अग्नी प्रज्वलित करायचा आहे, दिव्याला आपल्याला हळद कुंकू अक्षता फूल व्हायचं आहे आणि मग मांडणी सुरुवात करायची असते. तर आपण इष्टदेवतेची मांडणी केली, त्यानंतर कलश मांडणी करायची आहे. कलश मांडणीनंतर आपल्या घरामध्ये जी गणपती बाप्पाची मूर्ती आहे तिला आपल्याला सर्वप्रथम तांबणामध्ये घेऊन अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपती म्हणून 5 वेळेस पाणी टाकायचं. पंचामृताने करा किंवा साधा पाण्याने करा चालेल. गेल्यावर स्वच्छ पुसून तांदळावरती स्थानापन्न करायचं आहे. हळद कुंकू अक्षता फूल ठेवायचं आहे. गुळ खोबऱ्याचं नैवेद्य दाखवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे शाकंभरी देवी ही अन्नपूर्णा मातेचं एक रूप आहे, त्याच्यामुळे आपल्याला अन्नपूर्णा मातेची देवघरातील मूर्ती घ्यायची आहे. तिला सुद्धा तामणात घेऊन आपल्याला अभिषेक करायचा आहे. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर तुम्हाला श्रीसूक्तमचं पठण करून अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेचा एखादा मंत्रस्तोत्र तुम्हाला येत असेल तो 16 वेळेस, किंवा देवीचा मंत्र येत असेल, नवार्णव मंत्र येत असेल तर तो 16 वेळेस म्हणून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि स्वच्छ पुसून तुम्हाला तिथे म्हणजे ज्याच्यावर आपण ठेवतो अन्नपूर्णा देवी, म्हणजेच आपण एका वाटीमध्ये तांदूळ घेऊन त्याच्यावरती मातेची स्थापना करत असतो, तशीच तिथे आपल्याला ती ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला डाव्या हाताला घंटा आणि उजव्या हाताला शंख ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे ही मांडणी असते. त्याचबरोबर आपल्याला एक दिवा, अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे, जो शेवट म्हणजे पौर्णिमेपर्यंत विझणार नाही असा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जरी विझला नकळत तरीही काही मनात शंका आणायच्या नाही, परत दिवा तेल टाकून दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर अशा प्रकारे ही घटस्थापना असते. आता ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना ही होत नाही तर आपल्याला काय करता येईल? तर आणि अजून एक गोष्ट, आता आपण ज्यांच्या घरामध्ये घट बसलेले आहेत त्यांनी आता आजपासून जी काही मंत्र साधना किंवा जी काही तुम्ही देवीची पूजा म्हणजे जे काही तुम्ही देवीची सेवा करणार आहात, शाकंभरी देवीचे नवरात्र उत्सवामध्ये जी काही सेवा करणार आहात त्याआधी संकल्प करायला विसरू नका. संकल्प करूनच कुठलीही सेवा सुरू करा. मंत्र साधना असेल किंवा तुम्ही एखाद्या देवीचे पाठ वाचणार असाल पोथीचे, किंवा सेवा जी करणार असाल छोटी मोठी, ती संकल्पयुक्त करा. कारण की आपण बघा शारदीय नवरात्रामध्ये सुद्धा आपण 14 पाठ करतो, आपण दुर्गा सप्तशती त्यावेळेस संकल्प करतो. तर हे यावेळेस पण आपल्याला आजपासून संकल्प करायचा आहे. भले तुमच्या घरामध्ये घट बसो किंवा न बसो, पण तुम्हाला जी काही सेवा करायची आहे देवीची, भले मंत्र साधना असेल, पाठ असेल देवीचे किंवा इतर सेवा असतील, तर ते सगळं सुद्धा संकल्पयुक्त करा. संकल्प कसा करायचा सगळ्यांना माहिती आहे. घट बसवला समोर, ज्यांच्या घरात घट बसवले, घट बसवल्यानंतर ह्या संकल्प करायचा आहे. आणि ज्यांच्या घरात घट बसत नाही त्यांनी देव्हारासमोर बसून आपली जी अन्नपूर्णा मातेची मूर्ती तर देव्हारात असतेच, त्यांच्यासमोर बसून आपल्याला संकल्प करायचा आहे. हातामध्ये थोडंसं पाणी, अक्षदा फूल, हळद कुंकू घ्यायचं आहे आणि तुम्हाला हे जे पाणी आहे म्हणजे हातामध्ये घेतलेलं असं फूल वगैरे, ते तुम्हाला आधी सुरुवातीला म्हणायचं आहे की बा मी स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी आहे आणि तुमचं नाव गोत्र सांगायचं आहे आणि तुम्ही आजपासून म्हणजे शाकंभरी नवरात्री आजपासून प्रारंभ झालेला आहे आणि आजपासून मी ही ही सेवा किंवा ह्या ह्या पोथीचं पाठ करणार आहे पौर्णिमेपर्यंत, असं तुम्हाला तिथे संकल्प सांगायचा आहे. आणि ते जी तुमची जी काही इच्छा असेल, इच्छेसाठी करत असाल ती इच्छा सांगायची आहे, नसेल तर विना इच्छेचं करा, अतिशय उत्तम. तर ते घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला तो संकल्प करायचा असतो. तर आता तुम्हाला घट बसवणाऱ्यांचं तर सगळं समजलं, पण आता ज्यांच्या घरात घट बसत नाही त्यांनी काय करायचं? तुम्हाला पण सेवा करायची इच्छा असेल, कारण की शाकंभरी देवीची नवरात्र आहे आणि वर्षातील पहिली पौर्णिमा असणार आहे ज्या दिवशी तिची समाप्ती होणार आहे या नवरात्रीची. त्याच्यामुळे ज्यांच्या घरात घट बसत नाही त्यांनी फक्त हा संकल्प करायचा. रोज अन्नपूर्णा मातेला तुम्ही 8 दिवस अभिषेक करू शकता. सांगितल्याप्रमाणे अन्नपूर्णा मातेचा एखादा मंत्र म्हणून तुम्ही अभिषेक करा किंवा श्रीसुक्तमचं पठण करून तुम्ही अभिषेक करू शकता. रोज करा, नाही घट बसत तर. आणि त्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि त्यानंतर अन्नपूर्णा मातेचे जे काही नित्यसेवेच्या पोथीमध्ये तुम्हाला मंत्रस्तोत्र दिलेले असतील ते मंत्रस्तोत्राचं रोज पठण करायचं आहे. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचं म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ करायला विसरू नका. आजपासून रोज तुम्ही संकल्प करा की एवढ्या एवढे पाठ मी आजपासून दुर्गा सप्तशतीचे करणार आहे आणि रोज करणार आहे. भले तुम्हाला 8 दिवस 8 पाठ जमले तरी शक्य असेल, जेवढं शक्य आहे, जेवढं तुमची यथाशक्ती तुम्हाला सहन होईल किंवा म्हणजे बैठक वगैरे, तेवढे तुम्ही पाठ संकल्पामध्ये सांगायचे आहेत आणि ते ताम्हणात पाणी सोडायचं आहे. आणि तुम्हाला जी काही मंत्र, माळ, मंत्र साधना, मंत्रोच्चार जे काही करणार असाल सेवा तुम्ही, इतर ज्या काही सेवा असतील त्या सगळ्या सेवा तुम्हाला संकल्पामध्ये सांगायच्या आहेत आणि नंतरच ते पाणी तुम्हाला ताम्हणात सोडायचं आहे. पण आवर्जून मी सांगेल की दुर्गा सप्तशतीचे पाठ करायला विसरू नका या 8 दिवसामध्ये, कारण की चैत्र नवरात्र, शारदीय नवरात्र जेवढी महत्त्वाची आहे तेवढीच जास्तीत जास्त महत्त्वाची ही शाकंभरी नवरात्र आहे. कारण की शाकंभरी नवरात्र म्हणजे अन्नपूर्णा माता जी सगळ्या जगाला अन्न देते, सगळ्यांना म्हणजे अन्नाचे अन्नपूर्णा माता म्हणजेच काय आपण म्हणतो की कोणालाही उपाशी ठेवत नाही. प्रत्येकाच्या घरामध्ये ती मूर्ती असते आणि तिचं घर हे अन्नधान्याने सदैव भरलेलं असतं. अशी ही अन्नपूर्णा माता आहे. आणि असं म्हटलं जातं की ज्यावेळेस समाप्ती असते शाकंभरी पौर्णिमेची, त्या समाप्तीला म्हणजेच पौर्णिमेला 60 भाज्यांचा नैवेद्य दाखवला जातो देवीला आणि 60 कोशिंबीरचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. तर अशा प्रकारे ही भाज्यांची देवी आहे, कारण की तिच्या शरीरामधून तिच्या पूर्ण भाज्या ह्या उत्पन्न झाल्या होत्या, वन औषधी ह्या उत्पन्न झाल्या होत्या आणि त्याच्यामुळे जनतेला त्या भाज्या मिळाल्या. कारण की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पौष महिन्यामध्ये खूप प्रकारचे नवनवीन भाज्या ह्या येत असतात, खूप ताज्या हिरव्यागार भाज्या असतात. आणि जमलंच तर या 9 दिवसामध्ये म्हणजे 8 दिवसामध्ये रोज एक भाजी जी आपण आणतो बाजारातून ती नैवेद्य म्हणून ह्या देवीला दाखवायला विसरू नका, अशी पण पद्धत आहे. त्याच्यामुळे ही देवी भाज्यांची देवी आहे. आणि त्याचबरोबर असाही एक छोटंसं व्रत करूया, कारण की आजकाल खूप लोक आरोग्याच्या बाबतीत खूप काळजी घेतात स्वतःची, म्हणजे वजन वाढू नये किंवा चालायला जातात, कोणी जिम करतं, कोणी काय करतं, कोणी डाएट करतं, कोणी फक्त कमीच फळभाज्या खातं, अशा प्रकारे आरोग्याची काळजी घेत असतात. तर एवढं सांगेल की आजपासून 8 दिवस म्हणजे नवरात्रामध्ये, या शाकंभरी नवरात्रामध्ये तुम्ही एखादी भाजी दान करा. अन्न तुम्हाला जेवढं अन्नधान्य दान करता येईल किंवा भाज्या दान करता येईल, भाज्या कोणाला भेट म्हणून देता येईल तेवढं द्या तुम्ही. आणि स्वतःही रसयुक्त आपल्या स्वतःच्या शरीरामध्ये कशा जातील आणि रोज आपल्या जेवणामध्ये एक तरी पालेभाजी ही आलीच पाहिजे, याची सुद्धा तुम्ही काळजी घ्या, जेणेकरून तुम्हाला हे छोटंसं व्रत सुद्धा तुमचं पूर्ण होऊन जाईल. त्याच्यामुळे आणि आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप छान हे व्रत असणार आहे. इतरांनाही सांगा आणि स्वतःही करा. त्याचबरोबर तुम्हाला महत्त्व कळायला असेलच की आपल्याला काय मंत्र साधना करायची आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नित्यसेवेच्या पोथीमध्ये दिलेलं आहे. नाहीच कुठला अन्नपूर्णा मातेचा तुम्हाला मंत्र सापडला तर सरळ सरळ नवार्ण मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चय म्हणून तुम्ही हा मंत्र एक माळ जप रोज करू शकता. देवीला रोज अभिषेक घाला ज्यांच्या घरात घट बसत नाही, आणि देवीला रोज एक भाज्यांचा नैवेद्य दाखवायला विसरू नका. अशा प्रकारे सगळ्या जगाला अन्नधान्य पुरवणारी, सगळ्यांच्या कुटुंबामध्ये अन्न पुरवणारी अशी ही शाकंभरी देवी माता आहे. तिची ही नवरात्र कशी असते, काय महात्म्य आहे, काय तिची घट कशी बसतात आणि ज्यांच्या घरामध्ये घट बसत नाही त्यांनी कशी सेवा अर्चा करावी, मंत्र साधना करावी, ही तुम्हाला कळाली असेलच आजच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्यांना माहिती नाही आहे या शाकंभरी नवरात्रीबद्दल त्यांना सुद्धा माहिती मिळेल. तर अशा प्रकारे माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.